काही महत्त्वाच्या लोकांचे आभार आपल्याला मानले पाहिजे. सर्वात प्रथम आस्तगाव आणि निर्मळ पिंपरी या दोन्हीही गावाच्या ग्रामस्थांचे मी आमच्या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या दोन्ही गावामधले आणि तालुक्यामधले जे सर्व शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्या जमिनीवर ही कथा झाली, कोणाची सोयाबीन होती, कोणाची बाजरी होती, कोणाचं कुठलं पीक होतं, पण एकाही शेतकऱ्यांनी आम्ही ग्राउंड साफ करत असताना असं म्हटलं नाही की आमचं काही काढू नका. लोकांनी आपले वावर आम्हाला नांगरून दिले आणि म्हणून हा मंडप एवढा भव्य इथं उभा केला. त्याबद्दल त्या सर्व जमीन मालकांचे, सर्व जमीन मालकांचे मनापासून आभार. त्यांना महाकालाचा आशीर्वाद लाभेल. त्याचबरोबर साऊंडचे आमचे राधे भैया कहाँ चले गए भाई? राधेश्याम कहाँ चले गए? तर साऊंड ठीक आहे, थोडाफार मागं पुढं होत राहतो एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, पण अतिशय उत्कृष्ट साऊंड, LED screen, कॅमेरावाले, आस्था चॅनलवाले सर्व त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत. आणि शेवट, कुठलाही कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये मी जेव्हा लोकांमध्ये जातो, महिलांमध्ये जातो, सगळे माझा आभार मानतात. मला अनेक लोक भेटतात की असा कार्यक्रम कधी झाला नाही. तर हा कार्यक्रम एकट्या सुजय विखेमुळे यशस्वी नाही आहे, एकट्या विखे पाटील परिवारामध्ये कोणा एकट्यामुळे यशस्वी नाही आहे. आमच्याकडं अशा प्रकारचे कार्यकर्ते आहेत जे स्वयंसेवक म्हणून आमचे कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून आमचे सुरक्षा कर्मचारी आहेत, जे स्वयंसेवक म्हणून हा चमत्कार राहत्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधल्या प्रत्येक मुलामध्ये आहे. आणि आज आमच्या तालुक्याच्या प्रत्येक गावामधून आलेल्या स्वयंसेवकांनी सिद्ध केलं की आम्ही कितीही मोठा कार्यक्रम आम्हाला दिला तर आम्ही तो पार पाडू शकतो. त्याबद्दल सगळ्या स्वयंसेवकाचे मनापासून आभार. हे मुलं, हे आमच्या महिला बचत गटाच्या महिला भगिनी, हे आमचे एज्युकेशन सोसायटीचे सर्व कर्मचारी बांधव, कारखान्याचे सर्व सुरक्षा कर्मचारी, एज्युकेशनचे सुरक्षा कर्मचारी, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे मेडिकल कर्मचारी, आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. तर हे सगळा परिवार आहे. हे यश एकटं सुजय विखेचं नाही. सुजय विखे हा फक्त या परिवाराचा चेहरा आहे आणि आमचा परिवार इतका मजबूत आहे. जे तालुक्यातून आले त्यांना सांगायची आवश्यकता नाही, पण जे तालुक्याबाहेरून आले.